आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती आपलं स्वतःचं घर आहे किंवा आपण जिथे राहतो ती वास्तू आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ती आपल्याला good health, good relationship, good career, good growth, good stability, name fame हे सगळं देत असते. त्यासाठी आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा पार्ट आपलं स्वतःचं घर, आपली वास्तू आहे. तर ती परफेक्ट असणं किती गरजेचं आहे इथे आज आम्ही समजून घेत आहोत. तर हे माझ्या क्लायंटचे हाऊस व्हिजिट आहे आणि तिथे त्यांच्या वास्तूमध्ये घड्याळ आणि मंदिराचं काय प्रॉब्लेम बनतोय आम्ही ते समजून घेतलेलं आहे. तसंच इथे त्यांच्या वास्तूच्या ईस्ट डायरेक्शनमध्ये त्यांनी वॉशिंग मशीन ठेवलेलं आहे आणि ते जागा ईस्ट म्हणजे आपली नेम फेम ग्रोथची जागा आहे आणि तिथे वॉशिंग मशीन नसलं पाहिजे आहे. तोही त्यांची स्टेबिलिटी सेव्ह नाही होत आहे तिथे. त्यासाठी हा दोष त्यांना रिमूव्ह करण्यासाठी किंवा हा दोष घालवण्यासाठी काय उपाय करू शकतो त्यावर आमचं डिस्कशन झालेलं आहे. तसंच त्यांच्या किचनमध्ये साऊथ वेस्टमध्ये त्यांचं किचन येत आहे आणि तिथेही प्लॅटफॉर्मचा रंग कोणता, स्टोव किती बर्नरचा असला पाहिजे आहे, मसाले कुठे ठेवले पाहिजे आहेत किंवा तिथला फर्निचरचा कलर कोणता असला पाहिजे आहे आणि त्यावरही आपण काय उपाय करू शकतो जो त्यांच्या किचनचा मेजर दोष आहे साऊथ वेस्ट मधला, तिथे तो नसला पाहिजे आहे. पण त्यांचं हे घर आता त्यांनी नवीनच घेतलं असल्यामुळे आम्ही सोल्युशन घेण्याचाच मोस्टली प्रयत्न करत आहोत. त्यानंतर आम्ही हे जाणून घेतलं की आपल्या घरामध्ये, आपल्या राहत्या वास्तूमध्ये आपण कलर्सने कसे बेनिफिट्स घेऊ शकतो किंवा घरामध्ये जे पंचतत्व आहे ते पंचतत्व आपण कोणत्या रंगांनी, कोणत्या एलिमेंट कुठे ठेवल्यानंतर ती एलिमेंटने ती वास्तू एनर्जाईज होईल किंवा त्या एलिमेंटची एनर्जी हाय होईल, दोष कमी म्हणून, तर हे आम्ही इथे नीट समजून घेतलेलं आहे. तसंच आम्ही याही गोष्टीवर डिस्कशन केलेलं आहे की जे त्यांना आता रिसेंटलीमध्ये वास्तू दोषामुळे त्यांना हेल्थ रिलेटेड खूप प्रॉब्लेम फेस करावे लागत होते, तर ते का होत होते तेही तिथे मी त्यांना समजून सांगितलेलं आहे. तसंच त्यांच्या नॉर्थमध्ये त्यांचा आता बेड आहे आणि नॉर्थ ईस्टमध्ये त्यांचं कमोड आहे, जे की दोघंच्या दोघं त्यांचे मेजर दोष आहेत. पण ते त्यांनी नवीन वास्तू घेतल्यामुळे आम्हाला तिथे तोडफोड नाही करू शकत आहे. तर बेसिक बेसिक चेंजेसमध्ये ते कसे घराचे एलिमेंट बॅलन्स करू शकतात त्यावर आमचं डिस्कशन होत आहे. घरामध्ये कोणती मॉडिफाय फ्रेम आपण जी बनवून घेऊ शकतो आणि आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काय गोल अचीव करायचे आहेत हे मॅनिफेस्टेशन करण्यासाठी ती वास्तूच्या कोणत्या डायरेक्शनमध्ये लावली पाहिजे हे हे आमचं डिस्कशन होत आहे की तुम्ही कशी फ्रेम बनवली पाहिजे, तुमच्या घरात जेवढे मेंबर्स आहेत त्यांना कसं तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करू शकता यावर आमचं डिस्कशन झालेलं आहे. तशीच ही माझी सेकंड वास्तू व्हिजिट आहे सेम डेची. तिथेही सेम प्रॉब्लेम होता की साऊथ वेस्टमध्ये त्यांचा गॅस बर्नर येत होता आणि तो तिथे नसला पाहिजे आहे आणि त्यांच्या वास्तूमध्ये छोटासा कॉर्नर आम्हाला साऊथ ईस्टचा मिळत होता, थोडासा साऊथ साऊथ ईस्ट मधला. तर आम्ही त्या कॉर्नरमध्ये कसं गॅस तिथे ठेवल्यानंतर किंवा त्यांचा स्टोव तिथे ठेवल्यानंतर किती फायदा होऊ शकतो, कसा फायदा होऊ शकतो यावर डिस्कशन ठेवलेलं आहे.
साऊथ वेस्टमध्ये किचन, कमोड आणि मेन डोअर हे अजिबात नसलं पाहिजे आहे. तो खूप मोठा पितृदोष आपल्या आयुष्यामध्ये बनवतो आणि पितृदोष नसावा यासाठी काय आपण उपाय करू शकतो यावर आमचं डिस्कशन झालेलं आहे. सेम त्यांच्या साऊथ वेस्टमध्ये वॉशिंग मशीन आहे, तेही नसलं पाहिजे आहे. तेही त्यांची स्टेबिलिटी वॉश करत आहे. सेव्हिंग्ज ज्या आधीच्या आहेत त्यांच्या तेही ते वॉश करत आहे. त्यासाठी तिथे काय उपाय करू शकता यावर आमचं डिस्कशन झालेलं आहे. तसंच आम्ही इथे बघत होतो की घरामध्ये आपण कोणते कर्टन्स वापरू शकतो, झाड कुठे ठेवू शकतो किंवा कोणते कलर कुठे वापरल्यानंतर आम्हाला काय फायदा होईल, मुलांच्या ग्रोथसाठी, करिअरसाठी, सेव्हिंगसाठी, गुड हेल्थसाठी आम्ही काय उपाय करू शकतो त्यावर आमचं डिस्कशन झालेलं आहे. सेम यांच्या अग्नितत्वामध्ये तिथे जलतत्व येत होतं, तर तिथेही आम्ही काय उपाय करू शकतो हे आम्ही जाणून घेतलेलं आहे. तुम्हालाही जर असं वेगवेगळ्या पद्धतीचे उपाय जाणून घ्यायचे असतील तुमच्या वास्तुदोषानुसार तर मला कमेंट करू शकता. त्यातून मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल. पण जर तुम्हाला योग्य आणि परफेक्ट जाणकाराकडून तुम्ही जर एकदा वास्तू व्हिजिट करून घेतली तर तुमच्यासाठी बेस्ट असेल, कारण की त्यांना डायरेक्शन्सचे खूप सारे झोन असतात, ते कॅल्क्युलेट करणं इझी राहतं, त्यांना त्याचं नॉलेज असतं. त्याच्यामुळे तुम्ही एकदा कन्सल्टेशन ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण की वास्तू ही आपल्या आयुष्यातली खूप मोठी एनर्जी आहे. ती करेक्ट असणं खूप आपल्यासाठी लाभकारी असतं. जर तुम्हाला आमच्याकडूनही जर वास्तू व्हिजिट करून घ्यायची असेल, माझ्याकडनं वास्तू कन्सल्टेशन हवं असेल तर मला नक्की Kridhahealerच्या DM मध्ये DM करा किंवा YouTubeला कमेंट करू शकता. माझी टीम तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. व्हिडिओ पाहण्यासाठी thank you.